क्या हुआ तेरा वादा? शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आंदोलन. विधानसभा निवडणुकी दरम्यान शेतकऱ्यांना दिलेल्या आश्वासनाचे काय झाले, असा प्रश्न शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या क्या हुआ तेरा वादा या आंदोलनाअंतर्गत 6 जून रोजी पैठण शहरात हलगी वाजवून बसस्थानक चौक ते पैठण विधानसभा मतदारसंघाचे आमदार विलास भुमरे यांच्या कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला व त्यांना निवेदन देण्यात आले. महायुती सरकारने विधानसभा निवडणुकी दरम्यान सत्ता मिळवण्यासाठी मोठमोठ्या घोषणा केल्या. यानंतर मात्र आता प्रत्यक्षात काहीच कामे शेतकऱ्यांसाठी हे सरकार करत नाही. भारतीय जनता पक्षाने 45,000 गावात पाणंद रस्ते देण्याची घोषणा आपल्या निवडणूक जाहीरनाम्यात केली होती. मात्र शेतकऱ्यांना चिखल तुडवत मार्ग काढण्याशिवाय कोणताही पर्याय नाही. पाणंद रस्ते, गोठे, विहिरी यांचे गावगावचे कामे सरकारच्या भ्रष्टाचारामुळे ठप्प पडले आहे. शेतकऱ्यांचे मत मिळवण्यासाठी महायुती सरकारने अन्नदाता बनेल ऊर्जादाता ही मोठी घोषणा केली, पण प्रत्यक्षात आजही शेतकरी लोडशेडिंगने त्रस्त आहे. ही योजना कागदावरच आहे आणि ऊर्जादाता बनण्याऐवजी अन्नदाता आजही अंधारातच आहे. या मोर्चात पैठण विधानसभा मतदारसंघाचे नेते तथा उपजिल्हा प्रमुख दत्ता पाटील गोरडे, तालुका प्रमुख मनोज पेरे, प्रल्हाद आवटे, राखी परदेशी, सोमनाथ जाधव, अरुण काळे, अप्पासाहेब गायकवाड, सुरेश दुबाले, तस्लीम मासेक, ठकूबाई कोथंबिरे, अजय परळकर, सम्राट वानोळे, कल्याण मगरे, संभाजीराजे अत्रे, विवेक मस्के, भगवान चौधरी, युनुस शेख, ऋषी उगले, सिद्ध दौंड, अमोल महाजन, उद्धव क्षीरसागर, शंकर निवारे, अफरोज वड्डे, अज्जू कट्यारे, कैलास मापारी, साईनाथ तांबे, गणेश पवार, सचिन ज्योतिक, विठ्ठल शिंदे, भालेकर, साईनाथ काळे, विकास नरके, अण्णा जाधव, अशोक सोनटक्के, आकाश रावस, प्रशांत देशमुख सह शिवसैनिक उपस्थित होते. आपण पाहत आहात BJ STAR NEWS साठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, संभाजीनगर.